नमस्कार शेतकरी मित्रांनो, सागर ॲग्रो युट्यूब चॅनलवरती आपलं सर स्वागत आहे. आपण आज DK champion 165 DI हा डिलिव्हरी करत आहोत. आपले सन्माननीय ग्राहक आपले हे माढ्याहून आपल्याकडे आलेले आहेत DK champion घेण्यासाठी. ते आपण आज डिलिव्हरी करत आहोत. त्यांच्याशी थोडीशी आपल्याला संवाद साधायचा आहे. त्यांना फक्त आपल्याला विचारायचं, त्यांना DK champion कसा वाटला. नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव?
नामदेव महादेव राऊत.
तुम्हाला कसं वाटतं, ट्रॅक्टर कसा आहे?
एक नंबर ट्रॅक्टर आहे.
म्हणजे पहिला पहिला कुठं बघितला तुम्ही?
ट्रॅक्टर आहे. पहिला आम्ही युट्यूबवर बघितला होता. आम्ही युट्यूब बघितल्यामुळे बघायला आलो. चांगला ट्रॅक्टर आहे, एक नंबर ट्रॅक्टर आहे. आणि चार बैलाला काम करणारा ट्रॅक्टर आहे.
बर, चार बायला.
चार बैला काम करणार.
बाकी त्याला अवजार आपण काय काय जोडू शकतो?
आपल्याला फनपाळी करता येते. पुन्हा ह्याला खरीच आवाजार जोडता येतं, पिरणं आवाजार जोडता येतं आणि जेवढे बैल काम करते तेवढं तेवढं काम हे करते. हा.
मग आपल्या शेतकरी मित्रांना काय सांगू तुम्ही?
चांगला ट्रॅक्टर आहे आम्हाला सांगणार. हा, एक नंबर ट्रॅक्टर आहे. आमचं गाव उमरे वेळापूर.
उमरे वेळापूर.
हा.
नाव काय?
पोपट दिगंबर थिटे.
पोपट ठीक आहे.
दिगंबर थिटे.
तर ठीक आहे, असं दे. असंच आपल्या चॅनलला आपण युट्यूबवरती नवीन असेल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि खाली मेन्शन मध्ये आपला नंबर देणार आहे, त्या नंबरवरती कॉल करा आणि एक वेळा आपल्या सागर ॲग्रो मॉलला भेट द्या.
हो.